शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजी म्हणत असते की आकाश, अरे पण अशा परिस्थितीमध्ये तू पायऱ्या कशा चढणार आहेस? तेव्हा मग रागिनी म्हणते की हो तेच तर ना, अरे तुझ्या पायाला किती त्रास होतोय ते बघ, आणि अशा परिस्थितीत तू त्या पायऱ्या कशा चढणार आहेस? तेव्हा आकाश म्हणतो की अगं आत्या, हीच तर माझी सेवा आहे आणि हेच तर माझं व्रत आहे. नीट असताना कोणीही पायऱ्या चढून देवळात जाऊ शकतं, पण अशा परिस्थितीत मला पायऱ्या चढून देवळात जायचं आहे आणि त्याच्यामुळेच भूमीला लवकरात लवकर बरी करावी अशी माझी आशा आहे, म्हणून मी हे सगळं करणार आहे. तेव्हा आता आजी म्हणते की आकाश, अरे बाळा नको, तो विचार करू नकोस उगाचच, तू त्रास होईल. त्यानंतर रागिनी देखील म्हणते की हो अरे आकाश बाळा, एकतर तुझी परिस्थिती बघ कशी आहे आणि त्यात तू असं केलंस तर त्यात तुझं आयुष्यभराचं नुकसान होणार आहे. जो पाय आहे नीट तोही आणखी विचित्र कडून बसेल, त्याच्यामुळे तू नको ते करू नकोस बरं. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, तुम्हाला कळत कसं नाही आहे मला जे काही म्हणायचं आहे ते. मी इतकं सांगतोय की भूमी सध्या खूप विचित्र परिस्थितीमधून जात आहे, तिला हे सगळे जे भास होत आहेत ना त्याच्यामुळे तिला त्रास होतोय आणि या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी मला काहीतरी मार्ग शोधावेच लागणार आहेत आणि म्हणूनच श्री प्रभू रामचंद्रांच्या चरणी मी स्वतःला अर्पण करणार आहे आणि भूमीबद्दल होणाऱ्या त्रासासाठी मी त्यांना साकडं घालणार आहे आणि त्याच्यासाठीच मला असं पाय चढून जायचं आहे, तर त्याच्यासाठी माझा पाय मोडला तरी बेहत्तर असं म्हणून तो शांत होतो. तर इथे रागिणीच्या डोक्यामध्ये वेगळेच प्लॅनिंग सुरू होते. भूमी ही आकाशच्या गाडीमधून बसून निघून जाते. भानुशाली बाय करतात. नंतर निलांबरी बाहेर येते आणि म्हणते की सध्या काहीतरी वेगळंच चाललं आहे, वाट वाकडी करण्याची गरजच आहे आता, आणि जर वाट वाकडी केली नाहीस तर तुमचंच काहीतरी भलं होऊ शकत नाही, असं सगळं निलांबरी ही त्याला बोलण्याचा म्हणजेच भानुशालींना बोलण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते की सध्या आकाशच्या चोवीस तास घरी भूमी राहायला गेलेली आहे आणि त्याच्यामुळे आकाशचे पट जास्त वाढण्याची शक्यता आहे आणि भूमी तिथे राहणार म्हटल्यावर तिथे चोवीस तास तिथेच निगराणीखाली राहणार, तिला सगळं आठवणार, मग तुमचं काय? म्हणूनच बाबा मी आपलं सावध केलं आणि जर तिथेच गेली तर तुमचा फायदा काय, म्हणूनच तिथून ती निघून जाते. त्याच वेळेला इथे भानुशाली म्हणतात की नाही, ह्या जे काही बोलतात त्यात तथ्य तथ्य आहे आणि जर आकाशकडे भूमी राहिली आणि तिला तिथे सगळं आठवू लागलं तर मग माझ्या हाती मात्र काही लागणार नाही, काही झालं तरी यावेळेला मला वाट वाकडी करणं गरजेचंच आहे असं भानुशाली म्हणतात. आकाश डॉक्युमेंट चेक करत असताना बाबांचा फोन येतो. तो फोन उचलतो आणि म्हणतो की बोला बाबा. तेव्हा आकाशराव तुम्ही कसे आहात असं बाबा विचारतात. आकाश म्हणतो की हो आता मी बरा आहे, व्हीलचेअरवर चालतोय सध्या. बरं तुम्ही सांगा तुमची तब्येत कशी आहे? तेव्हा बाबा म्हणतात की हो मी बरा आहे, भूमी भेटायला आली होती मला आता, मला जरा सांगताय का आकाशराव काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, आणि तिकडे सगळं व्यवस्थित तर आहे ना?
तेव्हा आता आकाश म्हणतो की हो सगळं व्यवस्थित आहे. का हो बाबा, काय झालं, भूमी तुम्हाला काही बोलत होती का? तेव्हा आता बाबा म्हणतात की खरं तर बापाला त्रास होईल असं ते काहीही सांगणार नाही, मला माहीत आहे, पण तिच्या चेहऱ्यावर मला एक वेगळंच दिसून आलं टेन्शन, म्हणूनच मी तुम्हाला विचारतोय की काय आहे का किंवा काही झालंय का तिकडे. तेव्हा आकाश म्हणतो की हो, या दोन तीन दिवसांमध्ये खूप काही घडून गेलंय, भूमीला सततचे भास होत आहेत, त्याच्यामुळे ती खूप डिस्टर्ब आहे. आता आकाश बाबांना घडलेल्या एक एक घटना सांगतो. भूमीला कशा प्रकारे भास झाले होते, स्वतःच्या सहीचा भास, घरात साप शिरल्याचा भास, त्यानंतर मग जेव्हा मानसी तिला दुधाचा ग्लास देते आणि तो तिने पिलाच नाही असा झालेला भास, हे सगळं आता आकाश बाबांना सांगतो आणि भूमी यामुळेच डिस्टर्ब झाली असंही तो म्हणतो. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की बाबा यामुळे भूमीला खूप त्रास होतोय. तेव्हा बाबा म्हणतात की हो खरंच खूप भयंकर आहे हे आणि खूप मानसिकदृष्ट्या दुर्बळ आहे हे, पण भूमी याच्यातून नक्की सावरेल अशी माझी आशा आहे, कारण तुम्ही आहात सोबत. तेव्हा आता आकाश म्हणतो की हो अजिबात घाबरण्याची गरज नाही आहे बाबा, मी तिच्या सोबत आहे, काही झालं तरी तिला काहीही त्रास मी होऊ देणार नाही आणि त्याच्यासाठीच उद्या श्री बाबू प्रभू रामचंद्रांच्या देवळात जाणार आहे मी आणि शिड्या चढून जाणार आहे. तेव्हा मग आता ते म्हणतात की अहो अशा अवस्थेत तुम्ही पायऱ्या कशा चढणार आहात? तेव्हा आकाश म्हणतो की हीच तर माझी परीक्षा आहे, भूमीला लवकरात लवकर बरं करण्यासाठी मी त्यांना साकडं घालणार आहे. तेव्हा मग आता बाबा म्हणतात की खरंच माझ्या भूमीचं काहीतरी पुण्य आहे जिच्यामुळे तुम्हाला ती मिळाली आहे आणि तिला तुमच्यासारखा नवरा मिळालेला आहे, खरंच खूप भाग्यवान आहे तुमच्यासारखा नवरा मिळाला आहे तिला. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की बाबा तुम्ही कसलीही चिंता करू नका, मी सगळं व्यवस्थित करतो. तेव्हा आता बाबा म्हणतात की हो काळजी घ्या, तुम्ही व्यवस्थित जा आणि स्वतःला जपा. नंतर आकाश फोन ठेवतो आणि विचार करतो की बाबा तुमचे आणि बाकी सगळ्यांचे आशीर्वाद सोबत असताना मला काही होऊ शकत नाही आणि माझ्या भूमीलाही काही होणार नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशीच पहाटे सगळेजण रामाच्या देवळात आलेले असतात. छान उत्सव असतो आणि गाडी आल्यानंतर आकाश जोरात प्रभू रामचंद्र की जय जय श्रीराम असा आवाज देतो. नंतर आता समोरून अभिजितची गाडी येते तेव्हा एक गाडी कट मारून जाते म्हणून अभिजितला जोरात हॉर्न मारावा लागतो, त्याच्यामुळे गाडी जोरात पुढे ढकलली जाते आणि सगळ्या जणांना त्रास होतो. भूमीचं डोकं समोरच्या सीटवर आपटतं. तेव्हा आता आकाश हा म्हणतो की ठीक आहात का सगळे, भूमी तुला बरं वाटतंय का? भूमी म्हणते की हो मी बरी आहे. तेव्हा अभिजित म्हणतो की कोण होता तो, बघतो जरा जाऊन. आकाश म्हणतो की अभिजित शांत हो, तुम्ही सगळे नीट आहात का सांगा. अथर्व, मानसी, पौर्णिमा, अभिजित तुम्ही पुढे बसला होतात, तुम्हाला पुढे लागलं नाही ना? तेव्हा अभिजित म्हणतो की अरे लागता लागता वाचलं, नाहीतर ॲक्सिडेंट झाला असता. त्याचनंतर इथे रागिनी म्हणते की बरं चला सगळे उतरा आता गाडीमधून. तेव्हा आता जो गाडीवाला होता शेलार तो गाडीमधून उतरतो आणि बाहेर पुढे चाललेला असतो. आकाश त्याला थांबवून म्हणतो की ओ एक मिनिट मिस्टर, काय चाललंय काय तुमचं? तुम्ही गाडी इतक्या जोरात काय चालवत होतात? जर ॲक्सिडेंट झाला असता तर? तेव्हा तो काहीही ऐकत नाही, न ऐकता पुढे जातो. आकाश चिडून म्हणतो की तुम्हाला काही वाटतं की नाही? मी इतका बोलतोय तुमच्याशी आणि तुम्ही मात्र पुढे निघून जाताय, काही आहे की नाही? आणि देवाच्या मंदिरात कसली अरेरावी दाखवताय, कसला माज आणि अहंकार. तेव्हा शेलारला आता खांद्यावर हात ठेवून तो म्हणतो की एक मिनिट, तुमची चूक झाली आहे, तुम्ही माफी मागा आमची. शेलार म्हणतो की नाही, मी माफी मागत नाही, चूक झाली तरीही, आणि निघून जातो. तेव्हा आता आकाश चिडून म्हणतो की कसला माजोरडा आहे हा, देवाच्या देवळात पूजा करायची आणि असं वागतोय. तेव्हा भूमी त्याला शांत करत म्हणते की आकाश प्लीज जरा शांत हो, हे बघ मला माहिती आहे तुला त्राग होतोय, पण आपण देवाच्या देवळात कशासाठी आलोय तो पूजा करण्यासाठी, म्हणूनच तू चिडू नकोस आणि मी सांगते ते कर, डोळे बंद कर आणि देवाचं नामस्मरण घे. तितक्यात इथे आता आकाश म्हणतो की या भूमीची आणि आकाशची एकमेकांची काळजी वाढतच चालली आहे, असं नको व्हायला, ही भूमीची मेमरी परत येईल आणि दोघे एकत्र येतील. तेव्हा आता लगेच रागिणी म्हणते की काळजी करू नकोस, त्याच्यासाठीही मी बंदोबस्त करून ठेवलेला आहे आणि मी सगळा डाव बरोबर रचून ठेवलेला आहे. आता बघ या सगळ्यामध्ये या याच्या स्वप्नाला आणि याच्या प्रेमाच्या स्वप्नाला मी कसा सुरुंग लावते ते. आणि दोघांकडेही बघून आता रागिनी ही गालातल्या गालातच हसत असते. भूमीने सांगितल्याप्रमाणे आकाश करतो आणि तो त्याचे डोळे उघडतो. त्यानंतर समोर भूमीकडे बघून तो हसत असतो. भूमीलाही आता आकाशने ऐकल्यामुळे खूप बरं वाटलेलं असतं. भूमी त्याच्याकडे हसत बघत असते. त्यानंतर सगळेजण देवळात जायला निघत असताना समोर ॲडव्होकेट भानुशाली येतात. त्यांना पाहिल्यावर आता लगेच रागिणी म्हणते की अरे तुम्ही, किती योगायोग आहे, आपण एकत्र दर्शनाला आलो. तेव्हा तो म्हणतो की हो ना, एकत्रच आलोय आता. रागिणी म्हणते की चला मग एकत्र दर्शन करू. तेव्हा ते म्हणतात की थांबा तुम्ही पुढे व्हा, मी पूजेचं ताट घेऊन आलो. तितक्यात सगळेजण पुढे जात असताना शेलारची माणसं येतात आणि ते म्हणतात की एक मिनिट, तुम्हाला कोणालाही देवळात जाता येणार नाही. तेव्हा मग आकाश म्हणतो की का, आम्ही देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलोय, कोणी अडवलंय? तेव्हा मग ते म्हणतात की नाही, तुम्हाला इथे जाण्यास प्रवेश नाही, कारण सरांनी तसं सांगितलंय की तुम्हाला आतमध्ये येऊन देऊ नका. तेव्हा आता आकाश म्हणतो की असे कोण सर आहेत जे इथे देवळात जाण्यापासून आम्हाला थांबवतायत? तेव्हा त्यातला एक सेवक म्हणतो की शेलार सर, त्यांच्याबरोबर तुम्ही मगाशी उज्जत घातलीत ना, तेच आहेत ते. ती म्हणते की अरे पण वाद एका ठिकाणी आणि देवाची भक्ती एका ठिकाणी, असं कोणीही कोणाला देवळात जाण्यापासून कसं थांबवू शकतं? त्याच वेळेला आता तो म्हणतो की ते आम्हाला काही माहिती नाही, पण साहेबांनी आम्हाला तसे आदेश दिलेत की तुम्हाला कोणालाही देवळात प्रवेश द्यायचा नाही म्हणून. आकाश म्हणतो की हे तर चुकीचं आहे ना, अरे राबी आहे ही. रागिणी म्हणते की हो ना, असे कसे हे साहेब, थांब मला फोन दे आकाश, मी बघते जरा. असं आणि भूमी कोणाची नजर चुकवून वर निघून जाते आणि ती सरांशी बोलायला जाते. भानुशाली म्हणतात की काय भूमी मॅडम, तुम्ही त्यांच्याशी बोलायला निघालात का? मी काहीतरी बोलतो, थांबा. तेव्हा ती म्हणते की नको, तुम्ही आमच्या फॅमिली मॅटरमध्ये नका पडू, मी बघते काय करायचं ते. हे ऐकून आता भानुशालीला वाईट वाटतं. नंतर भूमी म्हणते की साहेब, मी मगाशी तुम्ही ज्या मुलाशी भांडत होतात ना त्याच्या फॅमिलीमधून. तेव्हा तो म्हणतो की तू इथे वर आलीसच कशी, पण मी सांगितलेलं ना की तुम्हाला कोणालाही वर येऊ द्यायचं नाही म्हणून. भूमी म्हणते की सर प्लीज असं करू नका, मला कळतंय की तुम्हाला खूप राग आलाय, पण प्लीज असा राग काढू नका. देवाच्या देवळात अशी प्रार्थना करते की तुम्ही तुमचा राग बाजूला ठेवा आणि आम्हाला येऊ द्या. तेव्हा शेलार म्हणतात की नाही, मी अजिबात यायला परवानगी देणार नाही. तो कसा वागलाय बघितला ना माझ्याशी, काय गरज होती त्याला माझ्याशी असं वागण्याची, किती उलट बोललाय तो मला. भूमी म्हणते की साहेब तुम्हालाही माहिती आहे चूक कोणाची आहे, पण तरीही मी त्याच्या वतीने माफी मागते तुमची. आपण प्रभू रामचंद्रांच्या देवळामध्ये आहोत आणि अशा ठिकाणी रावणाचाही अहंकार गळून पडला होता, तर आपण तर माणसंच आहोत. तेव्हा आता ते म्हणतात की हे बघा, मला तुमचं इथे लेक्चरबाजी अजिबात ऐकायची नाही, मी एकदा ऐकणार नाही म्हणजे नाही, तुम्हाला या देवळात प्रवेश नाही, निघा इथून, तुम्ही खाली व्हा आणि कोणालाही मी इथे येऊ देणार नाही, असं म्हणून ते निघून जातात. भूमी मागून ओरडते आणि मी आणि माझा आकाश खरं असू तर तुम्हाला आत्ताच इथे प्रचिती येईल, प्रभू रामचंद्र तुमची स्वी सेवा स्वीकारणारच नाहीत. तेव्हा आता ती पुढे येतात आणि भूमी खालीच उभी असते. ते पुढे आल्याबरोबर देवळात पाय ठेवल्याबरोबर वारे व्हायला लागतात, जोरजोरात घंटानाद व्हायला लागतो आणि दिवे विजायला लागतात. त्याच वेळेला भूमीच्या लक्षात आलेलं असतं की प्रभू रामचंद्रांनी तिचं म्हणणं ऐकलेलं आहे. देवळातला पुजारी म्हणू लागतो की साहेब ही शुभ वेळ नाही, काहीतरी वेळ वेगळंच सांगत आहे. त्याच वेळेला आता इथे भूमी ही बघत असते आणि शेलार हे भूमीकडे बघतात आणि त्यांच्या काहीतरी लक्षात येतं. पुढच्या भागामध्ये आकाश म्हणतो की रामचंद्र, पत्नीचा वियोग काय असतो हे तुमच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत असेल, म्हणूनच मी या सगळ्यासाठी पायऱ्या चढून तुमच्याकडे येत आहे, प्लीज माझी सेवा स्वीकार करा. तुम्ही सीतामाईसाठी समुद्र सेतू बांधला होतात. आणि असं म्हणून तो चढत असतो. त्याच वेळेला रागिणीचा माणूस हा आकाशला हळूच येऊन धक्का देऊन जातो आणि आकाश पडायला जाणार तितक्यात भूमी त्याचा हात सावरते आणि तो थांबतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.